आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण वाक्य म्हणजे काय. वाक्य म्हणजे काय तर अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला वाक्य असे म्हणतात. आलं लक्षात? आणि ह्या वाक्याचे दोन भाग पडतात. ते कोणते दोन भाग? तर उद्देश आणि विधेय. वाक्याचे दोन उद्देश आणि विधेय. उद्देश म्हणजे काय तर त्या वाक्यातला जो कर्ता असतो त्यालाच उद्देश असे म्हणतात आणि वाक्याचं जे क्रियापद असते त्याला विधेय असे म्हणतात. आता मी इथे एक वाक्य घेतलंय, संजय खेळतो. ह्याच्यामध्ये संजय हा उद्देश आहे आणि खेळतो हे काय आहे? विधेय आहे. उद्देश म्हणजे काय तर ज्याच्याबद्दल सांगायचे आहे ते उद्देश. विधेय म्हणजे काय तर जे सांगायचे आहे. काय सांगायचे या वाक्यामध्ये? तर तो खेळतो आहे हे विधेय आहे. कोणाबद्दल सांगायचे? संजयबद्दल. मग संजय हा वाक्यातला उद्देश आहे. आता समजा मी हे संजय खेळतो हेच वाक्य मी वाढवलं, आमच्या शेजारील संजय मैदानात क्रिकेट खेळतो असं वाक्य आता तयार केलेलं आहे. आता ह्या वाक्यामध्ये उद्देश तुम्हाला विचारला तर तो संजयच येणार, विधेय विचारलं तर ते खेळतोच येणार. वाक्यामध्ये जे क्रियापद आहे ते विधेय आहे. मग हे जे बाकीचे शब्द आहेत आमच्या शेजारील किंवा मैदानात क्रिकेट ह्या शब्दांना काय म्हणतात? तर हा जो उद्देश आहे संजय त्याच्याबद्दल जास्तीची माहिती दिली ह्या शब्दाने, आमच्या शेजारील संजय, म्हणजे ह्या दोन शब्दांनी जास्तीची माहिती दिली आहे. कशाबद्दल? उद्देशाबद्दल. म्हणून त्यांना उद्देश विस्तार असे म्हणतात. तर खेळतो, काय खेळतो? मैदानात क्रिकेट खेळतो. मग मैदानात क्रिकेट हे दोन शब्द जे आहे ते विधेयाबद्दल विस्तार करतात, म्हणजे विधेयाबद्दल जास्तीची माहिती सांगतात, म्हणून त्यांना विधेय विस्तार असे म्हणतात. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.